निवडणुकीमध्ये जिल्ह्यातही आहेत तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मिटिंग होतील पदारिक मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्के पेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असं माझा विश्वास वाटतं आणि त्यामुळे काही लोक युट्यूब आणि याच्यामध्ये राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी सांगली साथ दिली कार्यकर्त्यांचा साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होत दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला या संबंधी काय विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचार पालकमंत्री म्हणाले होते की सिंदूर गांधी पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे रवींद्र चव्हाण नारायण आणि खासदार आहे माझ मत असं हे व्हाव है। माझ मत असं कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून नाही वास्तव हो। निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने भी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी राणे साहेब महायुती म्हणून निवडणुका व्हावेताना कणकवली शहर नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली कर्कवली भाजपकडून चर्चेचा आहे <णिणांगे> तर संभाव्य होत होती होऊ घातलेली जी युती आहे शिंदे ठाकरेगड यांची युती त्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते राजेंद्र ते यांना दुजोरा दिलाय त्याबाबत आपलं काय नाही नाही माझ्या ना मते तस जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे <णिणांगे> शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू आणि राजेंदरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहेत आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजेंद्र हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि ना यांना विरोधच करेल त्यांनी राजेंद्र भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तसा गणपती शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही माध्यमातून प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काय सांगेन